नागरिकांमध्ये राष्ट्राभिमान, देशभक्ती निर्माण व्हावी तसेच भारतीय स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहासाचे सर्व नागरिकांना स्मरण व्हावे या उद्देशाने शासनामार्फत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. तिरंगा हा प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचे प्रतीक असल्याने चंद्रपूर जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेच्या वतीने शहरातून तिरंगा बाईक रॅली काढून देशभक्तीचा जागर करण्यात आला आहे. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे यांनी हिरवी झेंडी दाखवून तिरंगा रॅलीला रवाना केले. प्रियदर्शनी सभागृहापासून सुरू झालेली ही बाईक रॅली शहरातून जनता कॉलेज चौक, सावरकर चौक, बंगाली कॅम्प, बसस्थानक मार्गे परत येऊन प्रियदर्शनी सभागृह येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, युवक युवती, खेळाडू तसेच नागरिकांनी सहभाग नोंदविला.
आज चंद्रपूर शहरामध्ये चंद्रपूर शहर महानगरपालिका व जिल्हा प्रशासनाच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा हा आता एक वर्षाचा कार्यक्रम न राहता जनमानसांनी तो मनामनात तो कार्यक्रम स्वीकारलेला आहे आणि दरवर्षी हर घर तिरंगा हा उपक्रम साजरा होत आहे.